नमस्कार, मी सुषमा तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत इडलीसोबत जे आपण सांबार खातो तर ते आपण घरच्या आहेतच साहित्यामध्ये पण चवीला एकदम भन्नाट लागेल असं सांबार आज आपण बनवायचं आहे. चला तर ते पटकन बघूया आपण ते कसं बनवायचं आहे ते. तर सगळ्यात पहिल्यांदा गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यात मी 3 चमचे तेल ओतलेलं आहे. तेल चांगलं गरम करायचं. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण मोहरी टाकायची आहे सगळ्यात पहिल्यांदा. तर याच्यात मोहरी टाकून घेऊया आणि मोहरीला चांगलं तडतडू द्यायचं आहे. आणि मोहरी छान तडतडली की त्याच्यात आपण टाकायचं आहे जिरं. तर मी जिरं पण याच्यात टाकलेलं आहे. जिरं आणि मोहरी दोन्ही छान तडतडल्यानंतर आपण कांदा घेतलेला आहे. तर मी एक मोठा कांदा बारीक कट केलेला आहे, तो याच्यात टाकायचा, चांगला तेलात परतायचा तो सुद्धा व्यवस्थित असं. त्यानंतर मी 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या अशा कट केलेल्या आहेत, व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. त्यानंतर लसणाच्या 4 पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या पण मी थोड्याशा बारीक कट करून टाकलेल्या आहेत. त्यानंतर मी याच्यात कढीपत्ता वापरलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट केलेला आहे तो याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर हे व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आणि सर्व मिक्स करून झाल्यानंतर आपण याच्यात आता काही मसाला ॲड करूयात. तर मी याच्यात थोडीशी हळद टाकलेली आहे, त्यानंतर धणे पावडर ॲड करायचे आहे आणि हे छानसे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे छान मिक्स झाल्यानंतर याच्यात मी लाल तिखट 2 चमचे वापरलेले आहे, तुम्ही लाल तिखट कमी जास्त करू शकता. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत हे व्यवस्थित मिक्स करायचं. त्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी एक्स्ट्रा घालणार आहोत, म्हणजे जास्त पाणी याच्यामध्ये घालायचं आहे तर. आणि ह्याला छानशी उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर ह्याला छानशी उकळी आली की आपण याच्यात उकडलेले 4 बटाटे स्मॅश केलेले आहेत ते ह्याच्यामध्ये आपण ॲड करायचे आहेत. तर या सांबारामध्ये फक्त आपण बटाट्याचाच वापर करणार आहोत, तरीसुद्धा हे सांबार तुम्हाला चवीला एक नंबर लागणार. तर ह्याच्यामध्ये आपण ते 4 बटाटे घेतलेले आहेत, उकडून स्मॅश केलेले आहेत, ते ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आणि ते पण परत मिक्स करायचं. आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. जितकं तुम्हाला सांबार हवा आहे तितकं तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी परत 1 ग्लास याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर हे व्यवस्थित एक मिक्स करून घेऊया परत. आणि त्यानंतर याला आपण एक 5 मिनिटाची छान उकळी काढून घेणार आहोत, जेणेकरून आपलं सांबार हे मस्त असं शिजून तयार होईल. तर साधारण एक 4 ते 5 मिनिटानंतर बघू शकता याला मस्त अशी उकळी आलेली आहे. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि आपलं हे सांबार खाण्यासाठी आता तयार झालेलं आहे.
चला तर मग हे सांबार आता आपण इडलीसोबत सर्व करूया. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा. खूपच साधी सोपी आणि घरच्या आहे त्या साहित्यामध्ये आपण हे सांबार बनवलेलं आहे. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.